चलो कपड़ा धोने, हम कपड़ा पटकेंगे पटकेंगे कपड़े के नाम में हम ना पटक जाए. मेरी हिंदी थोड़ी कच्ची है. चलो चलो चलो, पूरा पा नहीं तो नीचे गिरेंगे. आगे देखो. चप्पल निकालू कि मैं इधर चप्पल गाड़ू का इथं?
नमस्कार, जय शिवराय सर्वांना. आपण आलो आता आमच्या गावाच्या वड्यामध्ये.
इथं
आम्ही हिला सोबत कोण नाही, तू सोबत थांब म्हण तिच्या.
इथं धू.
एवढे कपडे धुस तर.
आणि आणि
तिला म्हणलं द तिला म्हणलं दमन चाल, पडशील पाण्यामध्ये. सगळे दगड शेवाळेल होते, पाणी खूप होतं वड्याला.
इथं नुकसान मला हो.
खाली पाय टेको. मी पण दम्मा दम्माने पुढे गेलो.
तिथं धुका.
त्याच्यानंतर लागलो आम्ही कपडे धुवायला. तिला म्हणलं धुय तू कपडे आता, मी बसतो इथंच. बसलो व्हिडिओ काढीत. ते पाण्यात खूप मासे वगैरे होते, त्यांच्यासोबत खेळत. खूप असं पाणी आहे आणि ब गवत वगैरे आहे जाळ्या साईडना, खूप जाळवण आहे. भीती वाटते एकट्याला, त्यामुळे मी बी तिच्यासोबतच थांबलो होतो तिथं.
फुलं मोगरे.
खूप अशी दाट झाडी वाड्यामध्ये सध्या. ती माझी गंमत पाहून हसत होती. खूप अशी मजा वाटत होती ते माशा वगैरे बघायला. खूप मोठमोठ्याल्या माशा होत्या त्याच्यात. माशा, खेकडी खूप असते आमच्या वाड्यामध्ये. बघा किती जाळवण आहे चौकडून आणि मवळं पण खूप असतात. चला बाय.